तर आज आपण आहे ना पाट्यावर वाटून झणझणीत अशी ओली चटणी बनवणार आहोत मिरच्याची. लाल मिरच्याची ओली चटणी तुम्ही एकदा खाल ना तर खरंच तुम्हाला ही टेस्ट नेहमी नेहमी जाणवेल आणि अशी चटणी नेहमी करून बघाल. मी ही चपाटा मिरची घेतलेली आहे या चटणीसाठी. याचं कारण मी पुढं सांगणारच आहे, पण तुम्ही जर अशी चटणी करून ठेवली तर खरंच आवडेल सगळ्यांना. आणि तोंडाची जर चव वगैरे गेली असेल ना तर ह्या चटणीना एकदम भन्नाट अशी तोंडाला चव येते. आणि अशी चटणी तुम्ही करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर त्यासाठी मी घेतलेली आहे बघा, तर आपण घेतलेली आहे बघा ही मिरची, चपाटा मिरची, लसण चटणी आहे ओली. जशी शेजवान वगैरे चटणी आपण विकत आणतो ना तीच पद्धत आपण ही घरी वापरलेली आहे. ही चटणी जर तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने करून बघितली ना तर खरंच तुम्ही बार बार अशी चटणी करून ठेवसाल. तर चपाटा मिरची यासाठी घेतलेली आहे. तर चपाटा मिरची आहे ना तिखट कमी असते आणि कलर एकदम रंग एकदम अप्रतिम देते, त्यामुळं मी चपाटा मिरची घेतली. तर बघा आता ही मिरची घेतलेली आहे, त्यासाठी मी पा कढईमध्ये पाणी ठेवलं उकळत. आपल्याला हे साल आहे ना पूर्ण मऊ सूत होईपर्यंत आपल्याला ही मिरची ह्या सा पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. शेजवान वगैरे चटणी आपण बघतो ना तर ह्याच पद्धतीने केली जाते. त्याचा कलर का बरं एवढा अप्रतिम येतो तर त्याला कारणच हे आहे की अगोदर त्या मिरच्या वाफवून घेतात ते लोक, तेव्हा अशी चटणी तयार होते. तर मिरच्या छान असं उकळून पाण्यामध्ये उकळून उकळून घ्यायचे कुठपर्यंत चपाटा मिरचीचं साल आहे ना, म्हणजे मिरची खूप कठीण असते ती, ज म्हणजे कातड साल खूप ज जाड असते तिचं, त्यामुळं त्याला उकळायला टाईम लागतो आणि तिखटपणा कमी असतो, कलर एकदम अप्रतिम देते. त्यामुळं चपाटा मिरची ही प्रसिद्ध आहे चटणीसाठी. शेजवान चटणीसाठी चपा चपाटाच मिरची वापरल्या जाते. तर अशा पद्धतीने आता गॅस पूर्णतः बंद केलेला आहे. मिरच्या छान अशा मौसूद झालेल्या आहे. मिरच्या गाळून घेतल्या. आता त्यासाठी मी लसण घेतला खूप सारा आणि जिरं घेतलेले आहे. लसण जास्त टाकायचं आहे. विशेष म्हणजे ही चटणी आपण पारंपरिक पद्धतीने पाट्या वरवंट्यावर वाटणार आहोत. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा नसेल ना तर तुम्ही काय करायचं, तर तुम्ही ही चटणी ना मिक्सरला पण काढू शकता, हरकत नाही. पण पाट्याची वरवंट्याची चव जी असते ना ती खरंच अप्रतिम भन्नाट चव असते. त्यामुळं तुम्ही ही अशा पद्धतीची चटणी कधी असेल पाटा वरवंटा घरी ना तर वाटून ठेवायची. खरंच ती चव आणि चेन चवेला खरंच अप्रतिम असते. थोडी आग होते हाताची पण होऊ द्यायची, पण चव एकदम अप्रतिम येते. असं थोडं थोडं पाणी घालून आहे ना चटणी छान बारीक वाटून घ्यायची. ऑलरेडी आपण ती उकळून घेतलेल्या होत्या मिरच्या, मौसूद झालेल्या होत्या, बिलकुल वाटायला त्रास होत नाही आणि तिखट नसते चपाटा, त्यामुळं आग होते पण एवढी नाही होत जास्त प्रमाणात हाताची.
तर असं थोडं थोडं करून याला आपण बारीक करून घेणार आहोत. पाणी पण आहे ना जास्त नाही टाकायचं, कारण मिरची ही चटणी ही ना दहा दिवस टिकायला पाहिजे, त्यामुळं पाणी प्रमाणातच टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला ही चटणी बारीक वाटून घ्यायची. एवढी बारीक वाटल्या जाती पाट्यावर की तुम्ही मिक्सरलाही बारीक एवढी वाटू शकत नाही, मिक्सरलाही त्याच्या बिया तशाच राहतात. तर ही चटणी तुम्ही पाट्या वरवंट्यावर अशीच वाटून घ्या. हे बघा, एकदा छान असं दोन तीन वेळेस याला फिरून घेतलं ना तर चटणी छान अशी फाईन पेस्ट तयार होती. तर आपल्याला काय त्रास होतो, फक्त आपल्या हाताची आग होते, पण चव एकदम भन्नाट लागते. आपण म्हणतो खेड्याचं जेवण छान असतं, तर खेड्यामध्ये पाट्या वरोट्यावर वाटलेलं जे जेवण असतं ना त्याची चवच वेगळी असते. त्यामुळं तुम्ही कधीतरी चेंज म्हणून पाट्या वरोट्यावरची चटणी वाटून बघा. मी तीन वेळाच फिरून घेतलं आणि आपल्या फायनली आपल्या चटणीची फाईन पेस्ट झालेली आहे. चटणी एका प्लेटीमध्ये काढून घेतलेली आहे. एकदम किंचित दोन चमचे पाणी टाकून मी पाटा धुवून घेतलेला आहे चटणीचा. आता बघा, त्यासाठी मी तेल टाकलेलं आहे. ह्या चटणीला तेल जास्त टाकायचं कारण की चटणी टिकण्यासाठी तेल टाकलेलं आहे आणि मोहऱ्या एक चमचा टाकलेला आहे. चटणीला छान तडका देऊन घ्यायचा. मोहऱ्याला मोहऱ्या छान तडतड करू लागल्या की ही चटणी ना या चायामध्ये टाकून द्यायची आहे आणि छान अशी ही चटणी परतून घ्यायची आहे. चटणीचा कलर ॲज it is राहतो. आपण पाण्यामध्ये जेव्हा मिरच्या उकळून घेतो ना तर कलर बिलकुल डाऊन नाही होत आणि चटणीचा कलर ॲज it is राहतो. चव इतकी भन्नाट येते की तुम्हाला कशाचीही आठवण येत नाही. चव इतकी जबरदस्त येते चटणीची. तर तुम्ही अशा पद्धतीने खरंच चटणी करून बघा. तुमची मुलंसुद्धा ही चटणी आवडीनं खातील, कारण तिखट अजिबात नसेल, नाही राहत. आणि तिखट थोडी लागली तर यामध्ये थोडा मिर लिंबूचा रस पिळायचा आहे. लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, तर लिंबूचा रस जर पिळला तर चटणी महिनाभरही टिकण्यास मदत होते फ्रीजमध्ये. हां, तर का नाही टिकणार महिनाभर वरती फ्रीजच्या वरती, कारण की यामध्ये आपण पाणी टाकून वाटण वाटून घेतलेलं आहे, त्यामुळं चटणी फ्रीजमध्ये टिकते. छान याला असं छान चटका देऊन घ्यायचा चटणीला आणि आपण तेलामध्ये परतून घेतो, त्यामुळं त्यातलं आहे ना तिखटपणा पण कमी झालेला असतो, त्यामुळं मुलंही आवडीनं खाऊ शकतात. स्टेजला आहे ना गॅस पूर्ण बंद करायचा. आता आपली चटणी बनवून एकदम रेडी झालेली आहे. बघा किती भन्नाट चटणी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. चटणीचा कलर एकदम अप्रतिम आलेला आहे. चटणीमध्ये तुम्हाला जर वाटलं तर थोडं वरून अजून तेल घेऊन तुम्ही खाऊ शकतात. बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत तर चटणीची चव अलगच लागते आणि दुसरं म्हणजे चपातीसोबत ही चटणी छान लागते. तुम्ही प्रवासात जात असेल तर ही चटणी टिकण्यास मदत होते. किती फाईन पेस्ट झालेली आहे तुम्ही बघू शकता. आणि आठ दिवस ही चटणी फ्रीजच्या वरती राहू शकते. आठ दिवसानंतर तुम्ही चटणी फ्रीजमध्ये ठेवा, कारण फंगल वगैरे येण्याची भीती असते. चटणीमध्ये चटणी बनवताना लसण जास्त टाकायचा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील.